Bollywood चे हिमॅन dharmendra यांचं निधन झालेलं आहे आणि मी आता विलेपार्लेच्या पवन हंस स्मशानभूमीच्या बाहेर उभी आहे. इथे मोठ्या प्रमाणात पोलीस सुरक्षा असेल, पत्रकार असतील, मीडिया असेल, मोठ्या प्रमाणात इकडे चाहता वर्ग जे आहे इथे खूप मोठी गर्दी झालेली आहे आणि आपण बघतोय अनेक कलाकार मंडळी dharmendra यांच्या अंत्यदर्शनासाठी इथे पोहोचलेले आहे. dharmendra यांच्यावर या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले आणि dharmendra यांचं अंत्यदर्शन घेण्यासाठी इथे बिग बी अमिताभ बच्चन असतील, देओल कुटुंब असेल किंवा Bollywood चे अनेक दिग्गज मंडळी जी आहेत ती इथे पोहोचली. खरं तर या सगळ्या करिअरमध्ये dharmendra यांनी तब्बल 300हून अधिक चित्रपट केले. त्यांचे चित्रपट असतील, चित्रपटामधील त्यांचे संवाद असतील, त्यांच्या चित्रपटाची गाणी असेल, ज्या पद्धतीचे ते चित्रपट करायचे त्यांची एक वेगळी शैली होती आणि त्यामुळे dharmendra यांना हिमॅन अशी देखील ओळख होती. सोशल मीडियावर देखील dharmendra मोठ्या प्रमाणात आत्तापर्यंत सक्रिय होते. त्यांच्या लोणावळा येथील फार्म हाऊसमधले ते काही व्हिडिओज जे आहेत ते सातत्याने पोस्ट करायचे. मग त्यांचे जिममधील व्हिडिओ असतील, स्विमिंग करतानाचे व्हिडिओ असतील, एक तरुणालाही लाजवेल असा फिटनेस जो आहे तो dharmendra यांचा होता. मात्र काही दिवसांपूर्वीच ब्रीच कँडी रुग्णालयात त्यांना प्रकृतीच्या कारणास्तव दाखल करण्यात आलं होतं. त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं होतं. त्यांची प्रकृती त्यानंतर सुधारल्याचं बोललं गेलं, मात्र त्यांना डिस्चार्ज देऊन जुहू येथील घरी आणण्यात आलं. मात्र आता पुन्हा एकदा काही दिवसानंतर त्यांची प्रकृती खालावली आणि आज त्यांना मृत घोषित करण्यात आलेलं. संपूर्ण देओल कुटुंब या स्मशानभूमीत दाखल झालं. dharmendra यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यानंतर मग रणवीर सिंग, दीपिका पदुकोण असेल, अभिनेता आमिर खान असेल, सलमान खान तर dharmendra यांच्या मुलाप्रमाणे होतं. dharmendra सलमान खानला त्याच्या मुलाप्रमाणे वागवायचे, त्यामुळे सलमान देखील पोहोचला. आमिर खान असेल की संजय दत्त असेल, अनेक Bollywood ची कलाकार मंडळी आज dharmendra यांचं अंत्यदर्शन घेण्यासाठी ते पोहोचले. dharmendra यांची कारकीर्द असेल की ज्या पद्धतीची ते व्यक्तिमत्व होते, कायम दिलखुलास, चेहऱ्यावर हास्य असलेलं आणि सगळ्यांसोबत मनमिळावू असा त्यांचा स्वभाव होता. त्यामुळे dharmendra प्रत्येकाला कायमच लक्षात राहतील. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय सह मी प्रेरणा जंगम, सकाळ मीडिया, मुंबई.